प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भरदिवसा धाडसी दरोडा, गुंगीचे औषध लावून दोन तरुणांवर हल्ला, 35 हजाराची लूट, जत वळसंग रोडवर खळबळ. जत वळसंग रोडवरील नायरा पेट्रोल पंपाजवळ आज दुपारी चित्रपटाला साजेशी अशी थरारक घटना घडली. तिकुंडी करेवाडी येथील दोन तरुणांना चार अज्ञात दरोडेखोरांनी गुंगीचे औषध लावून बेशुद्ध करत तब्बल 35,000 रुपयांची लूट केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयितांनी प्रथम तरुणांना बोलत बोलत दमदाटी केली आणि क्षणात गुंगीचे औषध लावून त्यांना निष्क्रिय केले. पैसे हिसकावून घेताच या लुटारूंनी दोघांना रस्त्यालगतच्या दाट झुडपात फेकून दिले. काही वेळानंतर शुद्धीवर आलेल्या तरुणांनी मदतीसाठी आरडाओरडा केला आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदत केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच युवक नेते योगेश बाबा मोटे हे तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमी तरुणांना उचलून जत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. महत्त्वाचे म्हणजे एवढी गंभीर घटना घडूनही जत पोलिसात अद्याप गुन्हा नोंद झाला नसल्याची चर्चा सर्वत्र आहे. स्थानिकांमध्ये याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असून वाढत्या गुन्हेगारीवर त्वरित कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. भरदिवसा झालेल्या या निर्भय लुटीमुळे जत वळसंग रोड परिसर भीतीच्या छायेत आला आहे. रहदारी करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात या घटनेची मोठी खळबळ उडाली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.